बोला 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 मित्रांनो, बोला. चल विजू, ये लवकर. लाईव्ह चालू करा लावली ना. विजू चल, कमेंट कर पटापट. विजू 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 विजू, लाईक केलंय, कमेंट कर पटकन. विजूच आहे विजू. करा कमेंट करा पटापट. लाईक केले, कुठे गेले बरं? कमेंट करा भावांनो. चला लाईक करा पटापट. कुणी कुणी लाईक नाही केलं? लाईक पटापट करून घ्या सर्वांनी.
शेंगा शेंगा. कमेंट का येत नाहीत बरोबर? कमेंट थांबलेत की काय? कस काय कमेंटच येत नाहीत का बरं? लाईक तर आले, कमेंट का येत नाहीत? कमेंट करा. 9 जण आहेत. सीसीवरून खाली या, कमेंट करा. हाय विजू, कुठं होतास? किती वेळ झाला लाईव्ह चालू केली? तू मेसेज केला होता ना लाईव्ह चालू कर म्हणून. किती वेळची वाट बघते विजू. विजू, जेवण झालं का तुझं? विजू म्हणतोय माझी लाडकी बहीण. चल बाय, काळजी घे तू. का रे विजू, का बरं? कुठं चालला तू?
तुझी आणि दाजीची आणि माझ्या लाडक्या भाच्यांची. का बरं? का चालला सांग मला. हाय आदिती, कशी आहे बाळा? पंकज दादा, रामकृष्ण हरी. जेवण झालं का पंकज दादा? म्हणतायत तयार साडी घातल्या का ड्रेस घातला? काय करायचं बरं? मी काही पण घालू शकते. ड्रेस घालते, साडी घालते. हाय हाय, प्लीज मराठीत कमेंट करा. आणि पंकज दादा म्हणताय, सारिका ताई जेवण झालं का? जेवण झालं दादा, जेवण झालं बरं. तुमचं झालं का? दादा म्हणतात हाय. हाय दादा. दादा म्हणतात नमस्कार, शुभ रात्री. झालं का जेवण ताई? झालं का जेवण? माझं पण झालं. हो का, झालं का जेवण? Okay okay, supporting comment, thank you दादा, thank you, thank you. Pankaj दादा म्हणतायत ताई मी तुमच्या व्हिडिओला काय हो पंकज दादा? दादा supporting comment, thank you, thank you, thank you. नमस्कार पंकज दादा, नमस्कार. दादा म्हणतायत ताई तुम्हाला इंग्लिश येत नाही का? नाही ना दादा, इंग्लिश नाही येत हो. मराठीत कमेंट करा बरं. सर्वांनी मराठीत कमेंट करा. इंग्लिश नाही जमत आपल्याला, इंग्लिश वाचताच येत नाही. तुमचं नाव पण वाचता येईना मला. इंग्लिश नाही येत ना. पंकज दादा म्हणतायत ताई प्रगती ताई कुठे आहे ताई? काय माहित प्रगती ताई कुठे आहेत. प्रगती ताई कुठे आहेत? विजू कमेंट कर. का चालला बरं तू? दादा म्हणतायत हॅलो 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 दादा.
विजय विजय विजयच आहेत का तुम्ही पण? आमचा पण विजयच आहे. <laughs> दोन दोन विजय झालेत विजय. दादा म्हणतायत ताई मी सुरेश जाधव आहे. हो का पाटील? मला पण इंग्लिश येत नाही. हो का सुरेश दादा? मला पण येत नाही हो. सुरेश दादा, जेवण झालं का तुमचं? इंग्लिश वाचताच येत नाही ना त्याच्यामुळे. सुरेश दादा, तुम्ही कुठून आहात बरं? आणि पंकज दादा म्हणतायत विजू मी आलो आहे. विजू विजू रागावलाय माझ्यावर, काय माहित कशामुळं. विजू रागावलाय त्यामुळे लगेच गेलाय. <laughs> सीसीवर आहे तो, येईल लवकरच. विजू नाही जात कुठं, रागावलाय थोडा माझ्यावर. <laughs> राग आहे राग. आणि आणि पंकज दादा म्हणतायत खाली ये विजू. <laughs> विजू खाली ये, कमेंट कर लवकर. दादा म्हणतायत 12 number like done. Thank you दादा. 12 नंबर लाईक केलं, thank you. जेवण झालं का दादा तुमचं? आणि सुरेश दादा म्हणतात परभणी. हो का? परभणीच्या आहात का? बर बर, छान. परभणी परभणी परभणी. हिंगोली परभणी, हिंगोली परभणी. आणि पंकज दादा म्हणतायत 11 नंबर लाईक केलं ताई. हो का? Thank you Pankaj दादा, thank you बरोबर. विजू खाली ये लवकर, कमेंट कर. विजय विजय. आणि सुरेश दादा म्हणतायत जगात जननी भारतात परभणी. हा, जगात जननी भारतात परभणी, आपली परभणी आहे <laughs> की नाही? आणि विजय म्हणते माझी लाडकी बहीण, मी तुला माझी सारखी सख्खी बहीण मानतो होती पण तुली माझी पण आज खूप दुखावलेस. मी शीलाताईच्या लाईव्हला होतो पण मला विचार पण नाही तुझे. हो का? काय माहिती विजू. मी स्वयंपाक करत करत कमेंट करू लागले ना. म्हणतोय शीलाताईच्या लाईव्हला होतो पण मला विचारलं पण नाही. माझे काय चुकलं काय तू सांग. माझी लाडकी लाडके भावा विसरलीस. तुझा आता सावत्र ए सावत्र कोण नाही, असं नाही बोलायचं. मी बघितलंच नाही. मी लगेच आले शिलाताईच्या लाईव्हून. शिलाताईच्या लाईव्हून लगेच आले मी, स्वयंपाक करत होती तेव्हा. तुला बघितलंच नाही विजू. असं होईल का? तुला नाही बोलणार असं होईल कधी? आणि पंकजादा रडताय का बरं? पंकजादा तुम्ही का रडता आता? सांगा बरं, तुम्ही का रडा लागले? रडू नका हो पंकज दादा. आज काय माझे भाऊ सगळे रागावलेत काय माझ्यावर? का बरं? सगळे भाऊ रागावलेत माझ्यावर. प्लीज रागावू नका कुणीही. दादा दादा हसताय. बोला दादा, जेवण झालं का तुमचं? स्वागत आहे सर्वांचं माझ्या लाईव्हवर. लाईव्ह आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि पंकज दादा म्हणतायत ताई माझं कवा होतील ताई सबस्क्राईब? ताई होतील पंकज दादा, नका टेन्शन घेऊ, लवकरच होतील बरं तुमचे पण.
पंकज दादा, किती राहिले तो तुमचे सबस्क्राईब? किती बाकी आहेत बरं तुमचे? लवकर होतील लवकर. दादा म्हणतात नमस्कार. नमस्कार दादा, नमस्कार. जेवण झालं का बरं तुमचं? नाव सांगा बरं दादा. इंग्लिश नाही वाचता येतो दादा. नाव सांगा बरं. तुमचं नाव सांगा. आणि स्वागत आहे बरं तुमचं पण. आणि पंकज दादा म्हणतायत आता 33 आहे ताई. हो का? होतील होतील, लवकरच होतील बरं. नका टेन्शन घेऊ पंकज दादा, लवकरच होतील. सर्वांनी सबस्क्राईब करा पंकज दादाला पण. पंकज दादाला पण सबस्क्राईब करून घ्या. हाय हाय अंकुश, अंकुश दादा. अंकुश दादा म्हणताय ताई लाईक डन. Thank you दादा, लाईक डन, thank you. दादा म्हणताय जेवण झालं का का ताई? हो दादा, जेवण झालं. तुमचं झालं का बरं जेवण? हाय आशू, जेवण झालं का तुझं? कशी आहेस बरं? बघ विजू रागवलाय माझ्यावर. <laughs> विजू बोलत नाही माझ्यासोबत. आणि आशू म्हणते हॅलो सारिका ताई, कशा आहात? जेवण झालं का नाही तुमचं? झालं आशू, जेवण झालं माझं. तुझं झालं का? आशू म्हणती हॅलो हॅलो हॅलो. गणेश अंकुश दादा म्हणतायत हो माझं जेवण झालं ताई. हो का, झालं ना, छान. आणि विजू म्हणते मी कोण आहे रागावलं रागवायला? मी नाही कोणावर रागवत. मी तुझी लाईव्ह सोडून कोणाच्या लाईव्हला जात नाही, ते तुला पण माहित आहे. नाहीतर मला दुसऱ्या पण बहिणी आहेत, मला नाही मी सपोर्ट करत, पण तुला जास्ती सपोर्ट करतो. हो, ते माहित आहे मला पण. थोडा तरी रागावला की नाही बरं माझ्यावर? थोडासा रागावला. आणि आशू म्हणती मी मस्त आहे. रागावला. त्याच्या मेसेजचा उत्तर नाही दिला ना म्हणून त्याचा फोन नाही उचलला. विजूचा फोन नाही उचलला 2 दिवस झालं, त्याच्यामुळे रागावलं ते, आहे की नाही?
कमेंट थांबल्या कशा काय गो? <laughs> कमेंट थांबल्यात होय. बापरे, खूप कमेंट आल्यात, थांबल्यात वाटते कमेंट. पंकज दादा म्हणतायत मनीषाताई रामकृष्ण हरी. मनीषाताई कुठे आहेत बरं? मनीषाताई आल्या? आणि आशू म्हणते विजू का एवढा चिडला आहेस बाबा? <laughs> काय माहिती, विजू विजू लय चिडतो एखाद्या. आणि अंकुश दादा म्हणतायत ओके बाय सर्वांना. का बरं? शुभरात्री. का हो, का दादा चालले तुम्ही? अंकुश दादा थांबा हो, कमेंट थांबले होते हो दादा. जीवनात एक संघर्ष असतो, जीवनात एक संघर्ष असतो. सारिकाताई मला ओळखलं, ओळख द्यायचे आणि 500 रुपये द्यायचे हो का? 500 रुपये द्यायचे का? 17 नंबर लाईक डन म्हणतायत. Supporting comment, thank you thank you. Like केल्याबद्दल thank you. Supporting comment, supporting comment, supporting comment, thank you. आणि विजू म्हणते माझी लाडकी बहीण आशुताई तू कशी आहेस? दादा म्हणतायत supporting comment, thank you thank you. आणि आशू म्हणते मी छान आहे, तू कसा आहेस सांग. आणि पंकजदादा म्हणतायत एक नंबर कोण आहे ताई? एक नंबर कोण आहे बरं? एक नंबर कोण आहे? आणि विजू म्हणते मी छान आहे माझ्या लाडक्या बहिणीच्या आशीर्वादाने. आणि आशू म्हणते होय का? होय काय, जेवलास का? नाही अजून. आणि सागर दादा स्वागत आहे बरं. सागर दादा जेवण झालं का तुमचं? नमस्कार म्हणताय सागर दादा, नमस्कार नमस्कार. सागर दादा म्हणतायत चॅनल माझे पण आहे हो का? सर्वांनी सपोर्ट करा सागर दादाला पण, पंकज दादाला, सर्वांना सपोर्ट करा. ब्ल्यू वाले सर्वांना सपोर्ट करा बरं.
सागर दादाला पण सपोर्ट करा, पंकज दादाला. सागर दादा म्हणताय, ताई नंबर माझा यूट्यूबवर आहे. हो का? नंबर आहे का? बरोबर नंबर आहे. Okay okay. Hi hi. सागर दादा म्हणतायत घेऊन घेऊन फोन करा उद्या. Okay okay okay. <laughs> आवाज कमी कर टीव्हीचा. चुको, आवाज कमी कर, टीव्हीचा आवाज येतोय. आणि विजू म्हणतोय, माझी लाडकी बहीण आशुताई, आज गरीब भावाशी आठवण आली का तुम्हाला? मी तुझी रोज किती आठवण काढतो होतो तुझी. चल आशुताई बाय, काळजी घे तुझी, दाजीची आणि माझ्या लाडक्या भाच्याची. मुलाची भाचे. मला नाही आज कोणाशी बोलायचं. हो का? नाही बोलायचं का? चालते बाबा मग काय. आणि पंकज दादा म्हणते, माझी लाडकी बहीण सारिका ताई, माझ्या नंबर टाकू का ताई? प्लीज नंबर नका टाकू कुणाचे. आणि सागर दादा मेसेज नका डिलीट करू हो सागर दादा. नंबर टाकू नका कुणाचे. स्क्रीन काय शॉट घ्या. अरे जम लाईट गेली.
स्क्रीनशॉट घ्या. बोला बोला. प्लीज नंबर नका पाठवू कुणाचे, नंबर नका पाठवू. मी पंकज दादा म्हणतायत, आशुताई, अहो ताई, अहो ताई. चला, कमेंट करा पटापट. लाईट कधी येते? तुमच्या ह्याच्यावर लावा बरं. आमचा बाहेर राजा.
विजू मामा, राजू मामा.
<laughs> जुमा नाही ग.
आली लाईट.
आली आली आली, लाईट आली.
मेरी प्यारी लाईट आ गई.
आ गई लाईट, आ गई.
टीव्ही.